दारवंठा आहे. स्वामी उत्तरेच्या दरवाजाकडून स्वामींनी प्रवेश केले आणि स्वामी मंदिरात आले. त्यावेळेस हे त्या मंदिराचा प्रवेशद्वार आहे. हा जो स्थान आपल्याला समोर आता मी दाखवत आहे. आणि स्वामींनी दोन्ही दारसंका धरून भित्री अवलोकन केले आणि मग स्वामी म्हणतात की हे जे स्वामींनी रावण पेंद्याचा भाव अनुवाद सांगितलं, तर ते हे पेंद्याच्या देवता म्हणजे ज्या देवतेला पेंद्यानी फुलं वाहिले त्यावर स्वामींनी रावण पेंद्याचा भाव कसा होता तो सांगितलं.
पेंदियाची फुले.
तर रावणाच्या भावाची लीळा आपल्याला माहीतच आहे, ते काही इथे सांगायची गरज नाही. पेंद्याच्या भावाची लीळा म्हणजे पेंद्यानी पेंद्या नावाचा कोणतरी एक व्यक्ती होता, त्यांनी प्रतिदिनी देवतेला फुलं वाहण्याची संकल्प केलं, म्हणून तो दररोज फुल वाहायचं. आणि एक दिवस देवतेने त्याचा भाव परखण्याकरता त्यांनी
अवस्थान दारसंका.
ते फुलं संपवून टाकले. मग फुलं संपल्यानंतर तो पानं तोडाय तोडून वाहायला लागला, मग पाणीही संपवले.
लिंगी विडा वाहणे.
मग त्यांनी खोडा वाहायला सुरुवात केल्या, छोट्या छोट्या त्या त्याच्या फांद्या वाहायला सुरुवात केल्या, तेही संपवल्या. मग त्यांनी म्हणजे चांगले चांगले असे दगड निवडून पांढरे पांढरे ते वाहायला सुरुवात केले, तेही संपले. आणि मग एक दिवस त्यांनी मोठा धोंडा वाहायला सुरुवात केली. एक दिवस तो मोठा धोंडा घेऊन आला आणि देवतेवर वाहावा की तेवढ्यामध्ये ती देवता प्रगट झाली आणि ते म्हणतात की माग मी प्रसन्न झाली. मग जर तुम्ही प्रसन्न झाले असाल तर तू आणि मी ऐसेची असावे, जसे त्या हो तो मी आणि तुम्ही ऐसेची असावे असे त्यांनी सांगितले.
नाही. इथे चौदा चौकड्याचे राजे द्या.
आणि त्यांनी म्हटलं हो ठीक आहे, जसे म्हणजे बळीप गावळी आणि वंजा कोळीची लढाई आहे, तसंच त्यांनी सुद्धा इथे की तुम्ही आणि मी जर समजा तुम्ही प्रसन्न झाले असाल तर तुमच्यासोबत मला असू द्यावं. त्यांनी म्हटलं ठीक आहे असे सांगितले. आणि इथेच स्वामींची आणि जे आचार्य पारिमांडल्य अणेराज व्यास त्यांचे पिताश्री म्हणजे सारंगपाणी भट्ट किंवा पाठवेद आणि चक्रपाणी भट्ट त्यांची भेट इथे झाली. आणि इथून ते दुसऱ्या दिवशी स्वामींना आपल्या घरी गावी ब्राह्मणीला घेऊन गेले. तर इथे काही दिवस अवस्थान झाले, म्हणजे काही उल्लेख नाही आहे नेमकं किती दिवस स्वामी इथे राहिले त्याचा इथे म्हणजे एकदम असा निश्चित उल्लेख नाही. आणि हे जे स्वामी अवस्थान स्थान म्हटलं जातं, पलीकडे मर्दना स्थान आहे. हे उत्तरेचा दारवंठा म्हणजे स्वामी ज्यावेळेस आले त्यावेळेस इकडून प्रवेश करून आले, म्हणजे चरणचारी उभे झाले असावे असं म्हणता येईल. तर या पद्धतीने स्वामी काही दिवस इथे राहून, इथे महत्त्वाची लीळा म्हणजे दुसऱ्या दिवशी त्या सारंगपणी ज्यावेळेस भेटायला आले त्यांनी स्वामींना विडा वाहिला, चोखट्या पानाचा विडा. मग स्वामींनी तो विडा घेऊन लिंगाला स्पर्श केलं आणि तो विडाही स्वामींनी समर्पित केलं. म्हणजे जे आपण म्हणतो की परमेश्वर बहिर्यागाचा स्वीकार करतात, तर जथा पंचलिंगी विडा वाहणे त्याला आपण प्रमाण देतो, त्यातला त्या पंचलिंगापैकीचा एक लिंग म्हणजे प्रथम स्वामींनी अंबीनाथ तिथे विडा वाहिलं. त्यानंतर त्र्यंबकेश्वर, त्यानंतर मध्यमेश्वर, त्यानंतर विज्ञानेश्वर आणि घट्टसिद्धनाथ हा शेवटचा म्हणजे पाचवा लिंग. तर असं म्हटलं जातं इथला जो लिंग होता म्हणजे जी साळ होती आणि लिंग आहे त्या जुन्या काळामध्ये पाकिस्तानला नेण्यात नेण्यात आलं आणि काही नंतर अवांतर आपल्या शेंडीच्या स्थानालाही तो ठेवलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की तिथलंच आणलेलं, तो एखाद्या अवांतरचा असावं, तिथे त्यांनी विशेष वगैरे बसवलेले आहे. तर असे हे घट्टसिद्धनाथ विडा वाहणे मुख्य इथली लीळा ती. आणि पारिमंडले आचार्य जे ब्राह्मणी गावाचे राहणारे आहे, बाईसा भिक्षेला गेलेले असताना जी लीळा आपण ब्राह्मणीला सांगितली ते त्यांना घेऊन इथे आले आणि पाठभेदाने स्वामींच्या तिथे तलटिपेमध्ये जी लीळा आहे स्वामीच्या उसंगरी घातले आणि मग स्वामीने सांगितलं की चर्मचक्षू होती ते चर्मचक्षू जाती आणि ज्ञानचक्षू येती आणि मंडलाच्या पहिलीकडे पाहाल असे स्वामींनी त्यांना वरदान दिला आणि अक्षरशः ते थोर विद्वान झाले. आणि पारिमंडल जे आमनाय आहे त्यांचे प्रथम मूल पुरुष म्हणजे त्यांच्यापासूनच पारमंडलीय कुळाची सुरुवात झाली.